नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राबवण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गाचा रुपये साठ कोटी निधी वितरित करण्याबाबतचा पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाकडून महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि खालच्या साईडला कमेंटच्या ठिकाणी एक हाईपचं ऑप्शन आलेलं आहे, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी हाईप करावे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवडीकरता पात्र ठरू शकत नाही अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने उपरोक्त संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू केली आहे. या योजनेची सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अंमलबजावणी करण्याकरता या ठिकाणी एकशे चार कोटी पन्नास लाख निधीच्या कार्यक्रमास शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, निधी वितरणाकरता प्रस्ताव सादर केले आहे, त्यास अनुसरून भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत सर्वसाधारण प्रवर्गाचा निधी कृषी आयुक्तालयास वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे आणि त्याचा शासन निर्णयाखाली आहे. राज्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेची सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये अंमलबजावणी करण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गाचा रुपये साठ कोटीचा निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेकरता अर्ज केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.